माणसाने कोणत्या धर्मामध्ये जन्माला यावं हे माणसाच्या हातामध्ये नाही, मात्र ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो आहोत त्या धर्माला वाढवण्यासाठी आपले आचार विचार शुद्ध आणि सात्विक असायला हवेत. एकमेकांच्या धर्माचा आदर केला तर सर्व विश्वामध्ये लोक आनंदात जीवन जगतील, असं प्रतिपादन प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांनी केलं आहे. देवळाली प्रवरा येथे नवनिर्वाचित मुस्लिम पंच कमिटीचा चैतन्य उद्योग समूहाच्या वतीनं पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, अध्यक्ष गणेश भांड, बाबा महाराज मोरे, बाळासाहेब खांदे, नानासाहेब कदम, सुनील भांड, सुनील खांदे आदी मान्यवर हजर होते. याप्रसंगी बोलताना वावीकर महाराज म्हणाले की या विश्वामध्ये मानवता हाच खरा धर्म आहे आणि माणुसकी ही एकमेव जात आहे. देवळाली प्रवरा शहरामधील सामाजिक एकोपा हा एक आदर्श आहे आणि भांड कुटुंबियांनी शहरामधील मुस्लिम बांधवांचा केलेला सन्मान शहरातील सामाजिक एकोपा वाढवण्याचं काम करेल.
एवढं सगळं असताना सुद्धा हा प्रपंच, हा खटाटोप, हा उद्योग त्यांनी का केला, तर याचं कारण सामाजिक बांधिलकी हेच त्याचं उत्तर आहे की या समाजाच्या प्रती मी काही देणं लागतो आणि ते देणं देऊन आपण कृतज्ञता भाव व्यक्त करणं, त्या समाजाच्या संबंधातून उतराई होणं, या कृतज्ञ भावनेपोटी चैतन्य उद्योग समूह, गणेश दादा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी हा प्रयत्न केलेला आहे. ऐक्य कशा प्रकारे चालत आलं, कशा प्रकारे टिकवलं गेलं आणि कशा प्रकाराने टिकून आहे याचं यथासांग वर्णन आत्तापर्यंत सर्व वक्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच ऐक्याचं एक जिवंत प्रतीक, मूर्तिमंत प्रतीक म्हणून आज चैतन्य उद्योग समूहाने केलेला हा सत्काराचा प्रपंच, सत्काराचा प्रयत्न त्या ऐक्याचंच एक प्रकारचं हे प्रतीक आहे आणि हा संदेश बाहेर जाण्याकरता अत्यंत गरजेचा संदेश आहे. आपण कोणत्या समाजात जन्माला यावं ते आपल्या हातात नाही, ते ज्याच्या त्याच्या प्रारब्धावर, कर्मगतीवर अवलंबून आहे.
तर चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड म्हणाले की देवळाली प्रवरा शहरामध्ये सर्वधर्मीय लोक वर्षानुवर्षे गुण्यागोविंदाने वास्तव करत आहेत, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. सध्याच्या काळामध्ये एकंदरीत परिस्थिती पाहता शहरामधील सामाजिक एकोपा ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे आणि हीच परंपरा कायम ठेवणे हे आपले आद्य कर्तव्य मानून आपण सर्वांनी काम करणं गरजेचं असल्याचं भांड यांनी म्हटलं.
देवळाली गावाच्या बाबतीत सांगायचं ठरलं, हिंदू मुस्लिम आम्ही सर्वजण एक आहे. एकुणाच्या सुखादुःखात असतो, एकुणाच्या कार्यक्रमात असतो, सगळ्या सणसुद्धा आम्ही एकत्र साजरे या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने एकदम शांततेचं प्रतीक म्हणून देवळाली गाव पाहिलं जातं. आता भाईंना सांगितलं, अनेक उपक्रम वेगवेगळ्या प्रकारचे देवळालीच्या माध्यमातून झालेले आहे आणि नवीन जे सदस्य झालेले आहे ते अतिशय म्हणजे विचारपूर्वक सदस्य या ठिकाणी म्हणजे दिलेले आहेत आणि अतिशय हुशार आणि बुद्धिमान सदस्य या ठिकाणी निश्चित सगळ्या पुढील विकासासाठी ते हातभार लावतील अशी मी अपेक्षा करतो. आणि या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना भविष्यकाळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.